हा बघा, हा बस स्टॉप समोर असतं आणि हा चौक आहे. आपलं जायचं इकडे राईटला राजापूर साईडला आणि हा जातोय कोल्हापूर साईडला मित्रांनो. तर इथून जर लेफ्ट मारला, उतरून उतरल्यानंतर घाट उतरल्यानंतर तुम्ही लेफ्ट मारला तर कोल्हापूरला जाणार आणि राईट मारला तर तुम्ही डायरेक्ट आपला राजापूर पाली road असं करून जाणार वाटूल मार्गे. तर मित्रांनो चला पहिला आपण चहा घेऊ. चहा पिवायचा वेळ आहे आपला, चहा घेऊया. वगैरे झाला आपला पोचायचा आहे लवकर, आता काय टेन्शन घ्यायची गरज नाही. आता आपण पोहोचणार लगेच. आता आपण राईट मारून निघणार सरळ वाटूल रस्त्याला. तर चला तुम्हाला थोडासा आणखी दाखवतो, अजून एक राईट लेफ्ट आपल्याला आहे, त्यानंतर डायरेक्ट आपण बाहेर वाटूल राजापूरला निघणार. तर चला थोडासा प्रवास आहे तो करून घेऊया मित्रांनो. मित्रांनो चला इथून आपण आता लक्षात ठेवा, देवरूपचा लास्टचा घाट उतरला आपण की साखरप्यामध्ये उतरतो. तिथे चौक लागतो, शिवाजी महाराजांचा चौक आहे, छत्रपती शिवाजी महाराज स्वतः तिथे आहे चौकामध्ये. तर आपल्या तिथून राईट मारायचं आहे मित्रांनो. सॉरी, ते लेफ्ट मारल्यावर आपण डायरेक्ट जाणार कोल्हापूर हायवेला. आपलं कोल्हापूर हायवे नाही जाता आपण राईट मारायचं आहे. सॉरी, तर राईट मारल्यावर आपण इकडे जाणार वाटूल साक वाटूल sakharpa आणि आपले पाली road, हा मेन पाली road आहे आपला. तिथून लेफ्टला उतरल्यावर आपण जाणार राजापुरात. म्हणून जरी तुम्ही आणखी पुढे जाऊन जरी राईट मारा तरी तुम्ही लांजात पण जाणार. असे तीन रस्ते आहेत मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी तिन्ही रस्ते ते. तर जाऊया आपण आता वाटूल मार्गे राजापुरात जायचं आपल्याला, तर आपण राजापुरात जाऊया मित्रांनो. हा बघा थोडंसं रस्त्याचं काम चालू आहे, पण रस्ता ओके आहे. नवीन रस्ता झालेला आहे मित्रांनो, अति उत्तम रस्ता झालेला आहे. बघा सगळीकडे रस्ते झाले मित्रांनो, एकदम मस्त आणि एकदम टकाटक. तर इकडे तुम्हाला या रस्त्याला तुम्हाला मोठमोठ्या गाड्या चालू दिसतील, कारण की हा रस्ता कोल्हापूर हायवे आहे जो पालीवरून येतोय, रत्नागिरी पालीवरून रत्नागिरी पाली करतोय आणि हा मध्ये जाऊन हा वाटूल मार्गी राजापूरच्या पुढे येऊन वाटूल मार्गे हा परत इकडेच रस्ता येतोय, लांजावरून पण हा इकडेच येतोय. तर हा मोठा रस्ता कोल्हापूर हायवेला जातोय, कोल्हापूरला निघतोय मित्रांनो. तर आपल्याला जायचं आहे सध्या आता वाटूल राजापूर. तर चला जाऊया आपण थोडासा प्रवास करू मित्रांनो. तर हा एक गाव आहे, हा बघा, हा इकडनं जर राईट म्हणून पुढे आल्यानंतर असा गाव लागतो आणि हा टर्न लागतोय आणि हा एक ब्रिज टाईप नदीचा ब्रिज आहे, थोडासा हलका नदीचा छोटासा. तर हा आपण सोडल्यानंतर हा टर्न मारल्यानंतर आपल्याला खाली उतरायचं आहे मित्रांनो पुढे जाऊन. तर तुम्हाला मी दाखवतोय बघा, हा आपले चढण चढलो थोडीशी, तो गाव सोडल्यानंतर हा मित्रांनो, गाव सोडल्यानंतर असं एक आपल्याला लोकेशन येतोय. हा सा पाली road जातोय, तर आपल्याला पाली रोडला जायचं नाही वरती, आपल्याला जायचं आहे वाटोल road. हा खाली उतरायचा आपल्या मित्रांनो, आपल्या इकडे वाटोल साईडला जायचं आपला. हा बघा, तर आपण इकडनं खाली उतरणार आज. तर आपल्याला खाली उतरून सरळ जायचं आहे, वरती न जाता खाली यायचं आहे लेफ्ट साईडला. तर खाली गेला तर हा ब्रिज लागतोय खाली बघा, नदीचा मोठा ब्रिज आहे. हा मोठा टर्न आहे, तर तुम्ही गाडी त्याला सावकाश घ्या, कारण की टर्न खूप मोठा आहे, वलन जास्त आहे. आणि हा लगेच आपल्याला टर्न मारल्यावर हा ब्रिज येतो मित्रांनो, बघू शकताय ब्रिज बघा आपला, हा नदीचा ब्रिज आहे, ही नदी आहे काहीच.
मस्त छानसा नजारा आहे. इथून आपल्याला सरळ जायचं आहे मित्रांनो. त्यानंतर इकडे आपला चहा पिण्यासाठी टपऱ्या आहे, तिथे चहाच्या टपऱ्या बघू शकता मित्रांनो. इथे चहा टपरी आहे. तर आपला हा असा बोर्ड लागणार मित्रांनो. तो इकडनं जरी तुम्ही राईट मारलात, आता इथून ह्याच्या पुढून जर राईट मारलात तर तुम्ही लांजात निघणार मित्रांनो. हा बघा, ती रिक्षा जेव्हा आली तर इकडे रिक्षाचा इकडे हा जर राईट मारला ना मित्रांनो तर हा लांजात जातो रस्ता, डायरेक्ट लांजामध्ये निघू आपण इकडनं. आपल्याला राईट न मारता परत सरळच जायचं आहे. हा नवीन road झालेला आहे, एकदम टॉप टॉप आहे. काही गरज नाही कुठं थांबायची, काही गरज नाही कुठं जायची. डायरेक्ट तुम्हाला हा वाटुलला जायचा आहे डायरेक्ट मित्रांनो. इकडनं आता तुम्हाला नाही पुढे नाही मागे नाही वलन नाही चलन, डायरेक्ट सरळ रस्ता वाटुलला येतो. आणि वाटुल म्हणजे तोच आपला राजापूर, राजापूर हायवे, गोवा बॉम्बे हायवे आपल्याला तो तिथे लागणार मित्रांनो. चला तर आता आपण हा वाटुल road पकडून जाऊया. तर हा मित्रांनो वाटुल रस्ता आहे. तर वाटुलला जाण्यासाठी हा रस्ता, वाटुल गाव जेव्हा संपतो तेव्हा आपल्याला आडवा ब्रिज लागतो. आडवा म्हणजे आपला मुंबई गोवा हायवे येतो आपला, जो रत्नागिरी मार्गे येतोय. तर आपल्याला तिथून मग राईट लेफ्ट मारून गोवा हायवेला लागायचं आहे मित्रांनो. तर चला वाटुल रस्त्याची मजा घेऊया. आपण वाटुल गावाला पोहोचलो, बघू शकता मित्रांनो. वरती बघा पुढे आपला ब्रिज आलेला आहे मित्रांनो, गोवा ब्रिज आलेला आहे मित्रांनो. हे बघा वरचा ब्रिज, या ब्रिजच्या खालून आपल्याला लेफ्ट मारून जायचं आहे गोव्याला. इकडे जातो गोवा आणि इकडे जातो आपला मुंबई. तर गाईज चला आपण पोहोचलेलो आहोत फायनली. आपण शॉर्टकट मार्गे आलेलो आहेत गोवा हायवेला टच. हा वाटुल गाव आहे आणि याच्या किलोमीटर आपला पुढे राजापूर लागेल मित्रांनो. आता आपण गोवा हायवेला टच झालोय, आता आपलं टेन्शन नाही. तर जाऊया आपला गोवा हायवे बघूया मित्रांनो. इथं आपल्याला युटर्न मारायचा आहे, पूर्ण युटर्न मारून परत युटर्न मारायचा आहे आपल्याला. हा लेफ्ट युटर्न नंतर राईट युटर्न जागेवर मारायचा आपल्या मित्रांनो. सावकाश गाड्या बघून युटर्न मारा.
हा आपला हायवे लागलेला आहे गाईज. मुंबई हायवेला आपण टच चाललेला आहे मित्रांनो. बघू शकताय आपण राजापुरात पोहोचलो वाटूलवरून. हा बघा बस झाली वाटूलमध्ये. कारण आपण टर्न मारला मित्रांनो. आता आपण चाललो राजापूर हायवे वरून डायरेक्ट गोवा. मित्रांनो हा होता भावानो, कसा वाटला रस्ता? एकदम मस्त होता, मक्खन होता आणि मजा आलेली आहे गाईस. असा होता रस्ता, काही कटिंग नाही, काही अडचण नाही मित्रांनो. कधी पण या आणि कधी पण जा, बेस्ट road आहे. बे आणि तुम्हाला देखील कसं वाटला नक्कीच व्हिडिओमध्ये सांगा. लाईक आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. आम जॉन सीना आणि तुम्ही बघताय John Cena three star my YouTube channel. भावांनो असाच मजा मस्ती घेऊन येतो आणि असाच रस्ते तुम्हाला मी दाखवत राहणार, अशाच व्हिडिओ करत राहणार तुमच्यासाठी मित्रांनो. तर भावांनो लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो कसा वाटला रस्ता? आपण पोहोचलेलो आहोत गोवा हायवेला, एकदम लवकरात लवकर पोहोचतो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, अजून दिवसच आहे, पूर्ण काळोख पण झाला नाही, काहीच नाही. मस्त फक्त दोन तासात आपण पोहोचलो आहेत मित्रांनो. मस्त रस्ता होता. देवरूख साखरपा, संगमेश्वर, देवरूख साखरपा आणि वाटुल मार्गावरून आपण आलो आहेत राजापुरामध्ये. बॉम्बे हायवेला टच चालू मित्रांनो. तुम्हाला देखील यायचं असेल तर नक्कीच या. आणि गोव्यावरून येताना मित्रांनो राजापूर सोडल्यानंतर तुम्हाला वाटुल गावाचा फाटा लागतोय. त्या वाटुल गावात आपल्याला उतरायचं आहे. उतरून जा- जागेवर राईट त्या बोगद्यातून जायचं, आपल्या ब्रिजच्या खालून राईट मारून सरळ जायचं मित्रांनो. तुम्हाला साखरपा, देवरूख, संगमेश्वर करायचं तुम्हाला मित्रांनो. तसंच करा जसं मी आलोय. मस्त आहे बघा रस्ता, एकदम छान रस्ता आहे. कसा वाटला नक्कीच सांगा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन रस्त्यावर, कुठला तरी नवीन रस्ता काढू आपण आणि तुमच्या येऊन घेऊ. Thanks for watching.